नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आता नवीन वर्षाचे काहीतरी मस्त असे वेगळे बनवूया आणि त्यासाठी आपण बनवलेला आहे व्हेज पुलाव. आणि व्हेज पुलाव आपल्याला हा 2 ते 4 लोकांसाठी नाही तर 40 ते 50 लोकांसाठी बनवायचा आहे. तर त्यासाठी इकडे बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला सर्व भाज्या घ्यायच्या आहेत. इथे मी 2 किलो कांदे घेतले, बटाटे घेतले अर्धा किलो, शिमला मिरची 1 किलो, टोमॅटो 1 किलो, गाजर घेतले 2 किलो वाटाणे, फरसबी पाव किलो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, श्रावण घेवडा अशा पद्धतीने आपल्याला सर्व भाज्या घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्याजवळ जेवढे खडे मसाले असतील ते आपल्याला इथे 5-5 ग्रॅम घ्यायचे आहेत. तर इथे माझ्याजवळ जेवढे खडे मसाले होते तेवढे मी घेतले. अर्धी वाटी लाल मिरची पावडर आणि आपल्याला इथे एव्हरेस्टचा 50 ग्रॅमचे 2 पॅकेट घ्यायचे आणि आपल्याला बाकी अजून दुसरे मसाले बिर्याणीचे किंवा पुलावचे घेऊन असे टोटल आपल्याला 200 ग्रॅम इथे आपल्याला पुलाव मसाला घ्यायचा आहे. आणि मी इथे एक बटर पॅकेट पाव किलो साजूक तूपही घेतलेले आहे. तर सर्वात आधी आपल्याला बासमती तांदूळ 4 किलो घ्यायचा आणि तो स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आणि अर्धा तासासाठी आपल्याला हा तांदूळ धुवून पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तर तांदूळ जर भिजवून घेतला तर छान असा आपला पुलाव असतो तो मोकमोकळा असा शिजला जातो आणि शिजायलाही झटपट अशी मदत होते आणि आपला तांदूळ भरपूर असा फुलतो. तर आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला आता जे आपण सर्व भाज्या कट करून घेतल्या त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि एका मोठ्या वाटीमध्ये म्हणा किंवा कढईमध्ये आपल्याला ह्या सर्व भाज्या काढून घ्यायच्या. तर इथे मी सर्व भाज्या आता आपल्याला एका मोठ्या वाटीमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर ज्या पण आपण आता इथे वाटाणे, फ्लावर, श्रावण घेवडा, बटाटे, गाजर, शिमला मिरची जेवढ्या आपण यामध्ये भाज्या घेतलेल्या आहेत तेवढ्या आपल्याला आता एका या वाटीमध्ये काढून घ्यायच्या आणि व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. इथे मी लांब पातळ 2 किलो कांदे कट करून घेतले आणि बटाटे आपल्याला टोमॅटो अर्धे आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आणि अर्धी आपल्याला फोडणीमध्ये घालायची. आता आपल्याला या सर्व भाज्यांमध्ये दही आणि मसाले घालून या भाज्या मॅरिनेट करून घ्यायच्या. तर इथे मी आपल्याला अर्धा किलो दहीचा वापर केलेला आहे आणि 200 ग्रॅम इथे आपल्याला पुलाव मसाला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हातानेच हे सर्व मसाले आणि दही मिक्स करायची आणि सर्व भाज्या मॅरिनेट करून घ्यायच्या. तर इथे मी मोठे असे पितळी पातेले घेतलेले आहे. त्या पातेल्यामध्ये आपल्याला इथे 1 किलो तेल घालून घ्यायचे. तर 50 लोकांसाठी आपल्याला हा पुलाव बनवायचा आहे. त्यासाठी 1 किलो तेल आपल्याला परफेक्ट असे लागते. तर ते तेल व्यवस्थित गरम झाले की तेलातच आपल्याला आता इथे मी 100 ग्रॅम जिरे घालून घेतले आणि त्यासोबतच जेवढे आपल्याजवळ खडे मसाले होते ते खडे मसाले आणि कांदे छान व्यवस्थित परतले गेले की त्यातच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालून कस्तुरी मेथी आणि टोमॅटोची प्युरीही यामध्ये घालून घ्यायची. आता आपल्याला त्यातच आपण जो बटर घेतलेला आहे तोही यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे तेल तूप सुटेपर्यंत मिक्स करून त्यातच मी आता काजू आणि लांब कट केलेले टोमॅटोही घालून घेतले. ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ज्या मॅरिनेट करून घेतलेल्या भाज्या आहेत तेही आपल्याला यामध्ये आता घालून घ्यायच्या. आता आपल्याला ह्या सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. तर भाज्या ह्या मॅरिनेट कमीत कमी आपल्याला अर्धा तासासाठी करून घ्यायच्या. आता आपल्याला फक्त भाज्या शिजवण्यासाठी इथे मी मीठ घातलेले आहे. तर भाज्यांना जेवढ्या चवीनुसार मीठ घालेल तेवढे मीठ घालून आपण या भाज्या 10 मिनिटभर अशा वाफवून घेतल्या आणि त्यातच आपण आता बासमती तांदूळ जो आपण धुवून भिजवून ठेवलेला होता तोही आपल्याला यामध्ये आता मस्त असा मिक्स करून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला सर्व भाज्या यामध्ये मिक्स व्हायला हव्यात म्हणून आपल्याला मोठा झारा घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला आपण आता इथे 4 किलो तांदूळ घेतलेला आहे. तर आपल्याला इथे त्याच्या दुपटीने पाणी घालून घ्यायचे. तर इथे मी 8 लिटर पाणी घालून घेतले आणि इथे मी पाव किलो साजूक तूपही घालून घेतले आणि त्यासोबतच मी इथे 4 लिंबू घेऊन त्यातला रस काढून घेतला आणि लिंबाचा रसही घातलेला आहे. तर इथे आपण त्यानुसार चवीनुसार मीठही घालून घेतले. तर मीठ आपण भाज्यांना घातलेले होते म्हणून आपल्याला आता इथे थोडे मीठ मेताचेच घालायचे. त्यासोबतच आपण आता भरपूर अशी कोथिंबीरही घालून घेतली आणि मस्त व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून अर्धा तासासाठी मध्यम आचेवरती हा पुलाव शिजवून घेतला आणि अर्धा तासांनी पुन्हा बघू शकतात अर्धा आपल्याला हा पुलाव शिजलेला आहे. पुन्हा एक वेळा मिक्स करून आपल्याला आता गॅस थोडा कमी करायचा आहे आणि छान असा वाफेवरती पुन्हा आपल्याला 15 ते 20 मिनिटभर हा पुलाव होऊ द्यायचा आहे. टोटल आपल्याला सर्व पुलाव बनवण्यासाठी 1 तास लागतो. तर 1 तासांनी तुम्ही बघू शकतात अतिशय आपला असा परफेक्ट आणि मोकमोकळा अप्रतिम असा सर्व खडे मसाल्यांचा वासही खूप मस्त असा दरवळत आहे आणि तुम्ही बघू शकता रंगही पुलावचा खूपच छान असा आलेला आहे. तर आपल्याला 40 किंवा 50 लोक जरी असले तरी तुम्ही न घाबरता अशा पद्धतीचा झटपट असा पुलाव बनवू शकतात. तर ह्या नवीन वर्षामध्ये जर तुम्हाला पुलाव बनवायचा असेल तर अशा पद्धतीचा पुलाव नक्कीच बनवून बघा. Like, share and subscribe. धन्यवाद.